रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीता या पवित्र अशा ग्रंथामध्ये ज्यावेळेस आपण हळूहळू हळूहळू एक एक श्लोक चिंतन करत चालू आहे, अर्जुनाला जो काही प्रश्न मनामध्ये निर्माण झालेला आहे त्या प्रश्नाचं निरसन करण्यासाठी भगवान कृष्ण परमात्मा वेगवेगळ्या पद्धतीनं बोध देऊन अर्जुनाला समज देण्याचा प्रयत्न करतायत की जेणेकरून अर्जुन या विवंचनेतून बाहेर यावं आणि बाहेर येऊन युद्धासाठी सज्ज व्हावं आणि युद्ध करावं, जे की या अर्जुनाचं कर्तव्य आहे, जो अर्जुनाचा स्वधर्म आहे, त्याचं पालन त्याच्याकडून व्हावं अशा आशयानं भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला समजावून सांगू लागलेले आहेत. आणि याच अध्याय क्रमांक 2 सांख्ययोग आणि या दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक 42, 43 आणि 44 यांचा एकत्रित विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. काय बोलतायत भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला की जेणेकरून अर्जुनाच्या मनातील जे हे मोहाचा जो पाश अर्जुनाच्या मनावर पडलेला आहे त्या मोहपाशातून तो दूर व्हावा, जेणेकरून या ममत्वाच्या खोल दरीमध्ये जो अर्जुन अकंठ बुडालेला आहे त्यातून तो वर निघावा, यासाठी प्रयत्न करणारे परमात्मा अर्जुनाला बोलतायत. काय बोलतात? यामिमां पुष्पितां वाचं प्रवदन्त्य विपश्चितः वेदवादरता पार्थ अनन्यदस्तिति वादिनः कामात्मनः स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदां क्रिया विशेष बहुलां भोग ऐश्वर्य गतिं प्रति भोग ऐश्वर्य प्रसक्तानां तया परहत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धी समाधौ न विधीयते. अर्जुनाला देव हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की का अर्जुना तू या गर्तेतून बाहेर का येत नाहीस, का तुझ्या मनामध्ये शोक निर्माण झालेला आहे? तो आणखीही आत्मतत्वाला जाणलेला नाही. तो आत्म्याला एकदा जाणून जर घेतलास तर तुला या कुठल्याही प्रकारच्या विवंचनेत पडण्याची तुला गरज भासणार नाही. आणि सांगत असताना भगवंत बोलतायत की जो कोणी वेदवान असतो, वेदामध्ये आसक्त झालेला असतो, वेदामध्ये आकंठ बुडालेला असतो, तो वेदाच्या दृष्टिकोनाने विचार करतो की वेद काय बोलतोय, वेदामध्ये या देहाचं तादात्म्य, आत्म्याचा संबंध याच्याबद्दल काय चिंतन आलेलं आहे याचाच विचार तो करणार.
दुसरा एक असा असतो जो विषयामध्ये रममान झालेला असतो, विषयासक्त ज्याला आपण म्हणतो. आणि तो विषयासक्त असणारा, विषयामध्ये रममान असणारा केवळ पंचविषयाचा त्याचाच विचार आपल्या जीवनामध्ये करत असतो आणि त्याच दृष्टिकोनातून आपल्या जीवनाकडे पाहत असतो. आणि तिसरा जो आहे, या दोन्ही म्हणजे वेदरूपानं, वेदाच्या ज्ञानानं आणि विषयामध्ये रममान होऊन ज्यावेळेस आपण स्वतःकडे पाहू, या दोन्ही अवस्थामध्ये आपल्याला आपण नेमके कोण आहोत, आपलं आत्मतत्व काय आहे याचा विचार कदापि आपल्याला सापडणार नाही. फार मोठा ज्ञानी वेदाज्ञ जरी असला तरी त्यालाही आत्मचिंतन किंवा आत्मतत्व याचा विचार करणं तेवढ्या फारसं जमणार नाही आणि विषयासक्ताला तर जमणारच नाही. आणि म्हणून या अशा दोन्ही वृत्ती तुझ्या ठिकाणी आहेत आणि जेणेकरून जोपर्यंत तू या वृत्तीतून बाहेर पडणार नाहीस तोपर्यंत तुला आत्मतत्वाचं दर्शन घडणार नाही, आत्म्यातला प्रकाश तुला दिसणार नाही. या आत्म्यामध्ये जो परमात्मा वास्तव्य करून राहिलेला आहे आणि जो या सर्व सृष्टीच्या आदी मध्य आणि अंताला कारणीभूत असणारा जो परमात्मा आहे, त्या परमात्म्याचं दर्शन तुला होणार नाही, त्या परमात्म्याचा अनुभव तुला घेता येणार नाही. आणि म्हणून या दोन्ही तिन्हीमध्ये जो अडकून पडलेला असतो त्याला भगवंताचं दर्शन होत नाही, जेणेकरून आत्मचिंतन किंवा आत्म्याचं स्वरूप त्याला पाहता येत नाही. आणि म्हणून अर्जुना, हे अशा या विवंचनेतून बाहेर पडण्यासाठी तू प्रयत्न कर आणि स्वतः ज्ञानदृष्टीनं आत्मतत्वामध्ये झाकण्याचा, स्वतःच्या अंतरंगामध्ये झाकून बघण्याचा प्रयत्न कर. अशा प्रकारचा बोध अर्जुनाला भगवान कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.